मुंबईतील जागा वाटपाचं महाविकास आघाडीचं भिजत घोंगडं आजही कायम आहे. उद्धव ठाकरेंचा मुंबईतल्या विधानसभेच्या वीस ते बावीस जागा मिळाव्यात असा आग्रह सुरू आहे, तर काँग्रेसने पंधरा ते सतरा जागांची मागणी केली आहे, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने देखील सात जागांची मागणी केली. यावरूनच महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं घोडं अडलंय. यासाठी आघाडीच्या मुंबईत अनेक बैठका पार पडल्यात. उद्धव ठाकरेंचे दिल्ली दौरे देखील पार पडले, मात्र अजूनही मुंबईच्या जागा वाटपावरती निर्णय होत नाही. जोपर्यंत मुंबईच्या जागा वाटपावरती निर्णय होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील इतर जागा वाटपावरती चर्चा होणार नाही असं आघाडीचं ठरलंय. म्हणजे जोपर्यंत मुंबईतल्या जागांवरचा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचं जागा वाटप फायनल होणार नाही. नक्की मुंबईच्या जागांवरती काय वाद सुरू आहे आणि इथलं जागा वाटप कसं होऊ शकतं, यासाठी महाविकास आघाडीचा काय फॉर्म्युला समोर येतोय पाहूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी mohini jadhav आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. मुंबईत नक्की काय सुरू आहे तर मुंबईतील विधानसभेच्या छत्तीस जागांवरती महाविकास आघाडीच्या वाटाघाटी सुरू झाल्यात. आतापर्यंतची अपडेट असे सांगतात की दोन हजार एकोणीसला जिंकलेल्या जागांव्यतिरिक्त इतर सोळा जागांवर अजूनही चर्चा सुरूच आहे. काही जागांवर तिन्ही पक्ष तर काही जागांवर दोन पक्षांचा दावा कायम सांगतोय. त्यामुळे महाविकास आघाडीच्या पुढच्या बैठकीत देखील मुंबईतल्या जागांसंदर्भात चर्चा होत राहणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट अजूनही वीस ते बावीस जागांवर आग्रही आहे, तर त्यातील काही जागांवर congress देखील आग्रही आहे. राष्ट्रवादीने मुंबईतल्या पाच ते सात जागांवरती आपला दावा सांगितलाय. मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार VarshaGaikvad, अस्लम शेख, BhaiJagtap, ठाकरे गटाकडनं SanjayRaut, राष्ट्रवादी काँग्रेसकडनं जितेंद्र आव्हाड हे असे नेते जागा वाटपावरती आपापल्या पक्षांतर्फे चर्चा करतायत. या चर्चांमध्ये विशेषतः मुंबईतील विधानसभेच्या छत्तीस मतदारसंघांना प्राधान्य दिलं जात आहे. मुंबईच्या मतदारसंघातील जागा वाटपावरती निर्णय होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमधल्या जागा वाटपावरती चर्चा होणार नसल्याचं समजतंय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत मुंबईत आघाडीतील ज्या पक्षांनी जागा जिंकल्या त्या वगळता भाजपने जिंकलेल्या सोळा जागांवरती चर्चा सुरू आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाले. विशेष करून मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेने तीन जागा जिंकल्यामुळे त्यांनी विधानसभेसाठी वीस ते बावीस जागांची मागणी केली आहे, तर congress एका जागाच्या जोरावरती किमान पंधरा ते सतरा जागांसाठी आग्रही. मिळालेल्या माहितीनुसार मुंबईसाठी महाविकास आघाडीचा वीस नऊ सात असा फॉर्म्युला ठरलाय. छत्तीस पैकी वीस जागांवरती ठाकरेंची सेना, नऊ जागांवरती congress, तर सात जागा sharad pawar यांची राष्ट्रवादी लढणार असल्याचं आतापर्यंत तरी सांगितलं जात आहे. पण मुख्य प्रश्न हा आहे की मुंबईच्या जागा वाटपाचा तिढा हा सुटणार कसा आहे, यासाठी काय फॉर्म्युला सांगितला जातोय. असं सांगितलं जातंय की मुंबईमध्ये लोकसभेच्या निकालाच्या आकड्यांच्या आधारावरती जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरतोय. थोडक्यात मुंबईतील जागा वाटप हे लोकसभा निवडणुकीच्या निकालांच्या आकडेवारीवरती आधारित असणार आहे. महाविकास आघाडीने मुंबईतील लोकसभेच्या सहा पैकी चार जागा जिंकल्या होत्या. ठाकरेंच्या शिवसेनेने तीन आणि काँग्रेसने एक अशी जागा जिंकली. हे यश पाहता मुंबईत विधानसभा मतदारसंघानुसार मिळालेला कौलही पाहणं गरजेचं आहे. एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघ. हे गणित लक्षात घेतलं तर त्या त्या लोकसभा जागांमधल्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी विजयी पक्ष तीन जागांवर निवडणूक लढवणार आहे, तर उर्वरित तीन जागांपैकी दोन जागा महाविकास आघाडीतील दुसऱ्या क्रमांकाच्या पक्षाला आणि एक तिसऱ्या मित्र पक्षाला देण्यात येणार असल्याचं कळतंय. तर ज्या ज्या जागांवरती भाजपने विजय मिळवलाय तिथं महाविकास आघाडी समान सूत्र स्वीकारणार आहे. दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवणाऱ्या पक्षाला ती जागा मिळणार असल्याचं कळतंय. पण हा फॉर्म्युला तिन्ही पक्षांच्या नेत्यांना मान्य आहे का असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर काही मीडिया रिपोर्ट्सनुसार ज्यांनी लोकसभेच्या जागा जिंकल्या आहेत त्यांच्यासाठी तीन दोन एक असा फॉर्म्युला स्वीकारला जाणार आहे. म्हणजेच विजयी पक्षाला तीन किंवा चार जागा मिळतील आणि उर्वरित जागा या संख्याबळाच्या आधारे दिल्या जातील आणि या फॉर्म्युल्याला तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी मान्यता दिल्याचं म्हटलं जातंय. महाविकास आघाडीतील प्रत्येक पक्षासाठी मुंबई महत्वाचीच आहे. असं म्हटलं जातं की मुंबईत जो पक्ष अधिक जागा मिळवतो तो सत्तेत येतो. याला कारण म्हणजे एकट्या मुंबईत सहा लोकसभा मतदारसंघ येतात आणि त्या सहा जागांवरती छत्तीस विधानसभेच्या जागा येतात. छत्तीस आमदार असणारं मुंबई देशातलं एकमेव शहर आहे. गेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत छत्तीस पैकी तीस पेक्षा जास्त जागांवरती सेना भाजपचे उमेदवार विजयी झाले होते, तर काँग्रेसला अवघ्या तीनच जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. तर अबू आझमी यांच्या समाजवादी पक्षाने आपली एक जागा राखण्यात यश मिळवलं होतं, तर राष्ट्रवादीला नवाब मलिकांच्या एकमेव जागेवरती विजय मिळवता आला होता. पण आता समीकरणं बदलली आहेत आणि ताकद देखील पूर्णपणे विभागली गेली आहे. राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर एकमेव राष्ट्रवादीची जागा ही नवाब मलिकांच्या भूमिकेमुळे अजित पवारांच्या वाट्याला गेल्यात जमा आहे. त्यामुळे इथं पवारांना जागेसाठी प्रयत्न करावे लागतील. तर शिवसेना फुटीनंतर ठाकरेंकडे मुंबईतली ताकद मर्यादित झाली आहे, त्यामुळे मुंबई सर्वात जास्त ठाकरेंसाठी महत्वाची ठरणार आहे असं म्हटलं जात आहे. असंही लोकसभा निवडणुकीत मुंबईत ठाकरे गटाला चांगलं यश मिळालं होतं. ठाकरे गटाने मुंबईतल्या लोकसभेच्या सहा पैकी तीन जागांवरती विजय मिळवला होता, तर वायव्य मुंबईत अमोल कीर्तीकरांचा अवघ्या सत्तेचाळीस मतांनी पराभव झाला होता. म्हणजेच ठाकरेंचा जनाधार अजूनही मुंबईत टिकू नये असं म्हणावं लागेल. शिवसेनेच्या दृष्टीने मुंबई नेहमीच महत्वाची राहिली. आता विधानसभा निवडणूक आणि या निवडणुकीनंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक होईल. विधानसभेत मुंबईत जास्त आमदार निवडून आणल्यास उद्धव ठाकरेंना मुंबई शहरामध्ये स्वतःची हवा तयार करता येईल, जेणेकरून देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असणाऱ्या मुंबईचा कारभार पुन्हा एकदा ठाकरेंच्या ताब्यात येऊ शकतो. शिवाय शिवसेनेची सुरुवातच मुंबईत झाल्यामुळे ठाकरेंना मुंबईतील विधानसभेला जास्तीत जास्त जागा मिळवणं आणि त्या जास्तीत जास्त जागा जिंकून आणणं ही मुंबई आपलीच आहे हे दाखवण्याचा उद्धव ठाकरेंच्या सेनेचा प्रयत्न असणार आहे. पण आता महाविकास आघाडी एकत्रितपणे काय निर्णय घेते, कोणत्या फॉर्म्युल्यावरती आघाडीचं एकमत होतं, यावरती संपूर्ण राज्यातलं जागा वाटपाचं गणित अवलंबून आहे. तुम्हाला काय वाटतं, मुंबईतील जागा वाटपात कोण आघाडी घेईल? तुमचे अंदाज कमेंट करून सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.